मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा मार्ग मोकळा होणार आहे. गणेश मूर्ती विसर्जन करण्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले. मुंबई उच्च न्यायालयाचा सकारात्मक भूमिका आता पाहायला मिळतेय. आशिष शेलार सांस्कृतिक मंत्री यांनी ही माहिती दिली आहे. तर मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा मार्ग मोकळा होणार आहे. गणेश मूर्ती विसर्जन करण्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलंय. मुंबई उच्च न्यायालयानं सकारात्मक भूमिका दर्शवलेली आहे आणि या संदर्भातील माहिती आशिष शेलार यांनी दिलेली आहे. तर नेमकं काय झालेलं आहे, आशिष शेलार यांनी काय सांगितलंय पाहूयात. सार्वजनिक Ganeshotsav मंडळांसाठी आनंदाची बातमी. मोठ्या गणेश मूर्तींच्या समुद्रात विसर्जनाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये झालेल्या सुनावणीमध्ये राज्य सरकारनं सार्वजनिक Ganeshotsav मंडळांच्या मोठ्या गणेश मूर्ती समुद्रात विसर्जन करण्याबाबत आपली सकारात्मक भूमिका असलेलं प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे. मुंबईतील मानाचे आणि मोठ्या गणेश मूर्तींच्या समुद्रात विसर्जनाबाबत परंपरेचा सन्मान राखत विसर्जन होईल अशी भूमिका शासनानं मांडलेली आहे.
Zee 24 Taas.